इथं जी उभी राहिली त्याची आज पूजा इथं ठेवण्यात आली होती. महालिंग महाराजांचं मार्गदर्शन हे आपल्या सर्वांना असतं आणि त्यांच्या मदतीने व ग्रामस्थांच्या पाठिंब्याने इथं खूप मोठ्या प्रमाणात विकास हा सुरू आहे. जेव्हा केव्हा आपण शब्द दिला होता तो पूर्ण करण्याची जबाबदारी ही आपली असते आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण इथं एक भव्य असं सभामंडप या देवस्थानाला सेवा म्हणून त्या ठिकाणी देऊ असा शब्द दिला होता. आणि आज जर आपण बघितलं तर अतिशय भव्य, कदाचित या जिल्ह्यामध्ये कुठं नसेल असं एक मोठी वास्तू इथं उभी राहिलेली आहे. आणि याच्याच बरोबर पलीकडच्या बाजूला आपण बघितलं तर भक्तनिवास आहे. त्याच्याचबरोबर गेल्या वेळेस जेव्हा आलो होतो तेव्हा आपण एक भव्य असं द्वार आपल्या या मंदिराला असावं अशी मागणी केली होती, मी शब्दही दिला होता. पण दुर्दैव असं की सरकारच्या सरकारकडे आता पैसा नसल्यामुळे कुठंच नवीन काम तिथं होताना आपण दिसत नाही. पण तो जो प्रस्ताव आपण दिला होता तो शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला, त्याला निधी मिळेल असा विश्वास तरी माझ्यासारख्याला तिथं वाटतो. त्यामुळे या भागामध्ये हे जे काही पवित्र ठिकाणं आहेत, ज्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सीताराम संत श्री सीताराम बाबांचं हे मंदिर आहे, संत श्री गीतेबाबांचं मंदिर आहे. पूर्वी कधीही त्याला दुर्दैव असं आपल्या सगळ्यांची इच्छा होती, तुमची इच्छा होती, पण तिथे निधी कधी दिला गेला नव्हता. पण या दोन्ही देवस्थानाला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रशासनाच्या माध्यमातून निधी देता आला, सेवा करता आली, याचा अभिमान आहे. तिथं सुद्धा आपण खूप मोठ्या प्रमाणात निधी हा संत श्री गीतेबाबांच्या इथं दिलाय. त्याच्याबरोबर खर्डा किल्ला हा ऐतिहासिक किल्ला आहे, खूप मोठा इतिहास या किल्ल्याच्या पाठीमागे आहे. पण याच्यापूर्वी खर्डा हे पवित्र गाव, एक कुठली तरी घटना पूर्वीच्या काळामध्ये घडली होती आणि त्यामुळेच लोकांमध्ये ती भारता भारतात आणि महाराष्ट्रामध्ये चर्चेत आली होती. पण पवित्रपणा हा कुठेतरी लपला जात होता आणि मग आपल्या सर्वांचा प्रयत्न होता की हा जो पवित्रपणा आहे तो अख्ख्या महाराष्ट्रात आणि देशात जावा म्हणून आपण जगातला सगळ्यात उंच भगवा स्वराज्य ध्वज तिथं उभा केलेला आहे आणि तो अभिमानाने तिथं फडक फडकत असताना आपण सर्वजण बघू शकतो. आणि तिथेच आपण टुरिझम वाढते, लोक मोठ्या प्रमाणात येत आहेत म्हणून तिथं सात साडेसात कोटी रुपयाचा आराखडा हा मंजूर केला होता, त्याला मान्यता सुद्धा तिथं मिळालेली आहे. त्याच्याबरोबर काही जे आपलं मोठा वाडा आहे याचा गडी, त्याला सुद्धा आपण सरकारच्या ताब्यात ते दिलेलं आहे आणि सरकारच्या मदतीने सहा साडेसहा कोटी रुपयाचा निधी हा त्याच्यावर टाकण्यासाठी प्रस्ताव सुद्धा मंजूर आहे. पण तुम्हाला माहिती, काही लोक वेगळ्या पद्धतीचं राजकारण करतात, आम्ही विकासाचं करतो आणि काही लोक थांबवण्याचं राजकारण तिथं करतात, पण काय हरकत नाही. चांगल्या गोष्टी होत असताना कोणी कितीही ताकद लावली तर ते थांबवू शकत नाही, एवढा विश्वास तरी माझ्यासारख्याला वाटतो. त्यामुळे ही वास्तू इथं उभी आहे, त्याच्यात पुढे जाऊन अजून बरंच काय करायचं आहे. याच्या पुढचा भाग जो मोकळा आहे त्याला अजून पुढे हा सभामंडप कसा जाईल त्यासाठी सुद्धा निधीला पाठपुरावा मी करेल असा शब्द महाराजांना आपल्या सर्वांना मी या ठिकाणी देतो.
येणाऱ्या वीस तारखेपासून इथं खूप मोठा सप्ताह हा होत असतो. सत्तावीस तारखेला काल्याचं कीर्तन आहे. मी मध्ये आधी आहेच, पण काल्याचं कीर्तन शंभर टक्के तिथं असणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा त्यावेळेस तिथं आपण सर्वजण भेटूया. इथं येत असताना पूजेला वेळेवर पोचता नाही आलं, पण दर्शन घेता आलं. एक तर वेळेवर पोचता नाही आलं त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो, पण दर्शन घेतल्यामुळे नेहमी जो प्रेरणा आणि आनंद मला मिळतो तो तिथं मिळालेला आहे. तुम्हाला सगळ्यांना भेटून खरंच मनापासून मला आनंद झाला. आपण आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण.